उरकलं का नाही? का उरकायचं?
गवत लई.
गावातलंही मग आता जेवायला नाही यायचं घरी? हा.
नाही ना.
का?
भूक नाही मला.
भूक नाही?
मग आता गवत लई नाही तर गवत झालं पाहिजे ना एवढं सगळं.
प्रॉपर लावायला आले तरी तुझ्या गावातच काढणी चालली आहे.
मग बाया घ्यायच्या ना.
बाया कुठून आणायची आता? मिळत नाही बाया.
मग काय लाग म्हणता मला काय?
बाया 500 रुपये रोज मागा त्यात. परत खाल्ली पाहिजे ना.
मग बायको आहे ना फुकट करायला, मग काय नाव ठेवता?
मग लवकर यायचं ना आवरून. का काय होतं लवकर यायला?
मग काय उशीर येते काय? घरातलं नको का उरकायला?
घरातलं उरकायला आणि मग रानात यावंच लागते ना.
रानातलं बी करते, घरातलं पण करते. काय मला चार हात नाही आहेत, दोनच आहे.
तिकडचं आधी टाकलं होतं आपण 8 दिवस.
हा.
आता हे किती दिवसात झालंय?
आता हे एक, हा दोन आणि हा तीन. हे तीन वाफे मागून आहेत माग. आणि ते किती तीन आहेत ना चार? ते चार चार आहेत हा.
4.
ते त्याकडं बसून त्याकडं करून ते लावायला आले.
ते आलंय लावायला. आणि हे 1 महिना आणि 5 दिवसात झालंय.
हा.
हे पण लावायला येईन अजून 8 दिवसात.
आता ही बाजरी काढली की.
बाजरी काढल्यावर लावून टाकायचं तिथं.
हा, या बाजरी दाखव, बाजरी काढायला आली की 8-15 दिवसात निघन आहे ना.
हम्म.
हम्म.
ऊन लागत आहे काय?
हा ना, आज ऊन आहे कसं काय काय?
येते मध्ये आधी आभाळ येते.
तुम्ही काय करता?
काय पाणी चाललंय वसाव.
मी माझ्या संग गप्पा हाणायला आले.
त्याला म्हणलं जाता जाता बघून जावा, वाघाने खाल्ली काय राहिली.
वाघ कसा खाईल मला?
कसं काय म्हणजे काय त्याला काय?
हा, त्याला सरण का मी एवढी एकटीला?
इथं काय तवा एक आंटी सगळं.
म्हणून आली बाई. परत संध्याकाळी तुकड्याची सोय नाही परत.
म्हणलं बघून जावा फक्त. हा.
काय खरं नाही बाई, कामापुरतं आहे फक्त.
बा तसंच असतंय.
हम्म.
तसंच असतंय.
किती टाकलंय हो आपण सगळं रोप?
रॉप टाकले आपण 3.5 पायल्या.
हा, आणि आता एवढं किती रान लागल?
3.5 पायल्यात आता रॉप चांगलं आहे तसं. 4 एकरच्या आसपास लागेल, 4 एकर. मागच्या वर्षी एवढंच रॉप टाकलं होतं आपण, 5 एकर लागलं होतं.
हा.
आता बघू किती लागतं यंदा. काय लागन ते लागन. आता चालू करायची लावगड आपल्याला रविवारी.
आपलं ते पण ते आता सुरुवातीला आपलं तेवढंच आहे ना, अर्धा एकर लावायला आता मोकळं रान.
तेवढंच लावायचं आता.
आणि मग ही बाजरी निघलेलं लावायचं बघ.
हे नंतर लावायचं. आता रविवारी लावगड चालू करायची ना, बाया म्हणल्या रविवारी येतो.
हा.
मग काय लावून घ्यायचं परत पावसा पाण्यात.
एवढं तर लावून घेऊ आधी, मग बघू.
आपलं रान ओढून झालं मग.
रान वडलं ना सगळं, रान तयार आहे. बाया आल्या की लावून घ्यायचं. रॉब उपटा एक बाई बघायला लागेल तुला अजून जोडी.
त्याच्यातच आणायची लागवडीतल्या बायांच्या. इथं कुठं भेटत आहेत का बाया?
एक घ्यायची कोणतरी इथंच, मग ते येते तिकडून चट.
कुठं भेट तिथल्या बायांना लई मस्का लावावा लागतो.
<laughs> मग लावायचा थोडा, काय जमत नाही काय तुला?
<laughs> मला नाही येत मस्का लावायला,
थोडा लावायचा.
सवय नाही ती मस्का लावायची. तुम्हाला लावला का?
नाही नाही, मला नाही गरज पडत.
काय करता हो? मला मदत करू लागता?
थोडी गडीभर गडीभर थोडी.
तुम्ही सांगा ना की आपलं हे रोप किती दिवसाचं झालंय, आपण त्याला कोणती औषधं मारल्यात, कोणती औषधं सोडल्यात, कळेल ना त्यांना.
आता हे झाले 1.25 महिन्याचं. याला काय केलं तर आपण रोप टाकलं त्या दिवशीच त्याला खत टाकलं होतं.
कोणतं खत टाकलं होतं आपण?
त्याला DNP टाकलं होतं फक्त. आणि त्याच्यानंतर 2 फवारण्या घेतल्या. एक रेडिमल गोल्ड त्याची एक घेतली आणि नंतर साफ पावडर फवारली फक्त. दुसरं काय नाही. आता काय फवारायची पण गरज नाही. पाऊस लागला तरच फवारायचं, आता नाही फवारायचं.
आपण औषध सोडलं होतं ना पाण्यातून पण
नाही नाही, काहीच नाही केलं ह्यावर्षी. आणि थायमेट टाकलं होतं, रोप टाकलं त्या दिवशीच 1 किलो.
उन्नीसाठी ना.
त्या दिवशी रोप टाकलं, त्या दिवशी टाकलं.
पण
पाण्यातून काही सोडलं नाही काय.
पण आपलं रोप चांगलं आलं आहे ना. हे असं
हां,
हे मागून आहे बरं का लावायला, पण ते तिकडचं पलीकडचं आहे ना, ते आधी लागवडाला.
तणनाशक फवारलं त्याने गेलं काय गाबा काय राहिले.